आपली लोक परेशान.
काय झालं?
आणि मी पण परेशान की इडी खुडी आमदार व्हायला लागले, ती मंत्री व्हायला लागले. मी अनेक ठिकाणी सांगितलंय की माझ्या पाया पडणारे लोक आमदार. सर, मी भाषण करू का असं मला विचारणारे आमदार झालेले तर मंत्री झाले. माझ्या घरात एक फोटो आहे, माझ्या घरात एक फोटो आहे मेहरबान, त्यामध्ये मी मध्ये बसलोय आणि माझ्या डाव्या बाजूला एक माणूस आहे आणि उजव्या बाजूला एक माणूस आहे. उजव्या बाजूला जो माझ्या माणूस बसलाय त्याचं नाव आहे विलासराव जगताप. तो नंतर जतचा आमदार झाला. आणि माझ्या डाव्या बाजूला जो बसलाय तो जतचा पण आमदार झाला, मिरजेचा बी आमदार झाला, महाराष्ट्राचा सामाजिक न्याय मंत्री तिथं आमदार मंत्री झाला. म्हणजे माझ्या बाजूला जे बसले ती तिथं गेले, ती मी हाय तिथंच आहे. सुरेश खाडेंनी अनेक वेळा लोकांना सांगितलेलं आहे की माझ्या कामाची सुरुवात दलित महासंघापासून झाली आहे. सुरेश खाडेंच आहे. माझा एक जिल्हाध्यक्ष होता, तो आमदार झाला, दोनदा झाला. खूप नावं सांगताय. कसं आहे की आमदार होणं आणि ह्या सगळ्या गोष्टी हा वेगळा विषय आहे राजकारणात. आपल्याला ह्याची कल्पना नाही. दलितांची अवस्था फार वाईट आहे. आपल्यात कुवत आहे. मला एक मी हे बोलणं बरोबर आहे का नाही मला माहित नाही, पण मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही जातीच्या कुठल्याही माणसाला माझ्या समोर आणा, कशाला द्या, त्याच्या आईला जर तिथं कमी पडलो तर सार्वजनिक जीवनात मला काय ठरणार नाही. सगळ्यात तयार आहे, सगळ्यात तयार. पण त्याला संधी मिळते ना आपल्याला मिळत. आणि त्याचं मुख्य कारण जर काय असेल आपण शोधत. एक प्रॉब्लेम मला असा जाणवतोय की जेव्हा काही महत्वाची गोष्ट करायची असते अमोल, तेव्हा दुसऱ्या जातीतली माणसं एका जागेला गोळा होतात.